श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये देव देवघर जे असतं तर ते कुठे असावं, त्याचबरोबर त्या देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवाव्यात, त्याचबरोबर देवघरामध्ये कोणत्या दोन संयुक्त मूर्ती ठेवल्यामुळे आपले परमेश्वर आपल्यावरती प्रसन्न होतो, कोणत्या शुभ आणि अशुभ मूर्ती आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या घरामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि केंद्रीय भाग जो असतो तर तो म्हणजे आपल्या घरातील देवघर. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास तुम्ही किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजेच पश्चिम आणि दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असते. देवघर दक्षिण दिशेला असेल तर आपल्या अनेक कामांमध्ये अडथळे येतात असं म्हटलं जातं. देवघराच्या दिशेबरोबरच पूजा करणाऱ्याच्या व्यक्तीचं तोंड पूर्व दिशेला असणं आवश्यक आहे. घरातल्या देवघरामध्ये लाल रंगाचं कापड घालू नये. वास्तुशास्त्रामध्ये म्हणतात की देवघरात कधीही लाल रंगाचा बल्ब लावू नये. लाल रंगाचा बल्ब लावल्यास त्या घरातील व्यक्ती मानसिकदृष्ट्या सतत अस्वस्थ राहतात. देवघरात पांढऱ्या रंगाचा बल्ब लावल्यास त्या घरात सकारात्मकता येते. देवघरात एकाच देवांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. शिवलिंगही घरामध्ये दोनपेक्षा जास्त ठेवली जाऊ नयेत असं वास्तुशास्त्र आपल्याला सांगतं. तसेच शंख आणि सूर्याच्या प्रतिमाही दोनपेक्षा जास्त ठेवल्या जाऊ नयेत ही काळजी घेतली पाहिजे, नाहीतर घरातील शांतता नष्ट होत असते. वास्तुशास्त्रानुसार देवघरातील देव्हाऱ्याची सर्वात योग्य दिशा म्हणजे ईशान्य बाजू. त्यामुळे घर बांधताना या गोष्टींची नेहमीच काळजी घ्यावी. त्याचबरोबर कोणत्याही देवांच्या भंगलेल्या मूर्ती अजिबात ठेवू नयेत. अशा मूर्ती ठेवल्यास घरात नकारात्मकता ऊर्जा प्रवेश करत असते. भंगलेल्या मूर्ती लगेच वाहत्या पाण्यात विसर्जित कराव्यात. देवांना कधीही शिळी फुलं वाहू नयेत. तसेच देवघरामध्ये आपल्या पूर्वजांचे फोटोही ठेवू नयेत असं वास्तुशास्त्र आपल्याला सांगतं. देवघरात वापरलेली भांडी रोज स्वच्छ धुवून वेगळी ठेवली जावीत. घरात सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा लावल्याने धनलाभ होतो. तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर तेही मिळतात असं सांगितलं जातं. तुमचा जर वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर देवघरासाठी या साध्या सोप्या टिप्स नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा.
आता त्यानंतर देवघरामध्ये कोणकोणत्या मूर्ती आपल्याला ठेवायच्या नसतात तर बघा, देवघरामध्ये तुम्ही हनुमानाची मूर्ती अजिबात ठेवू नये. त्याचबरोबर शनीची मूर्ती, फोटो काही असेल ते अजिबात देवघरामध्ये ठेवू नये, कारण ते ब्रह्मचारी आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मूर्ती आपण आपल्या घरामध्ये अजिबात ठेवू शकत नाही. त्याचबरोबर राहू, केतू, शनी ह्या ज्या मूर्ती असतात तर त्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरल्या जातात, त्यामुळे त्यांच्या मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये किंवा घरामध्ये चुकूनसुद्धा लावू नये. त्यानंतर पुढचं म्हणजे देवघरामध्ये तुम्ही उग्र स्वरूपात असलेल्या देवांच्या मूर्ती म्हणजेच क आता जसं की महाकाली, महाकाली हे देवी पार्वतीचं स्वरूप आहे, पण ते उग्र स्वरूपामध्ये आहे, तर त्यांची जी मूर्ती आहे उग्र स्वरूपामध्ये तर ती अजिबात ठेवू नये. तुम्ही ती शांत स्वरूपामध्ये असलेली मूर्ती नक्कीच ठेवू शकता. आता त्यानंतर देवघरामध्ये कोणत्या दोन संयुक्त मूर्ती आपल्याला ठेवायच्या आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. संयुक्त मूर्ती म्हणजे काय, तर दोन मूर्ती एकत्र असणं तर त्याला संयुक्त मूर्ती म्हणतात. त्यामध्ये सर्वात पहिलं जे येतं तर ते म्हणजे राधाकृष्ण. राधाकृष्णाची ही जी संयुक्त मूर्ती आहे म्हणजे राधा आणि कृष्ण ही एक मूर्ती झाली, याला संयुक्त मूर्ती म्हणतात. तर ही संयुक्त मूर्ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात किंवा त्याचबरोबर पती पत्नीमध्ये जर वादविवाद भांडण होत असेल तर ही मूर्ती तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा ठेवू शकतात. याने पती पत्नीतील वादविवाद दूर होतात आणि राधाकृष्णाची मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्यावरती नेहमीच कृष्णाचा आणि राधेचा आशीर्वाद राहतो आणि जीवनामध्ये राजयोग तयार होतो. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आपण ह्या देवी देवतांची पूजा करतो तर त्यावेळेस त्याचे फायदेही नक्कीच आपल्याला होत असतात. त्यानंतर पुढची जी संयुक्त मूर्ती आहे ती म्हणजे लक्ष्मी नारायणाची. लक्ष्मी आणि नारायण म्हणजेच विष्णू आणि लक्ष्मीची जी मूर्ती किंवा फोटो असेल काही असेल तर ते तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. तर ते एकाच स्वरूपामध्ये असावं, म्हणजे एक तर तुम्ही फोटो ठेवू शकता किंवा मूर्ती. एक मूर्ती ही दोनदा दोनदा अजिबात आपल्या घरामध्ये आपण ठेवू नये. तर ह्या ज्या दोन संयुक्त मूर्ती आहेत तर त्या जर आपण आपल्या देवघरामध्ये ठेवल्या तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये राजयोग तयार होतो, कुंडलीतील दोष तयार होतात आणि त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊन अनेक ज्या काही अशुभ घटना आपल्यासोबत घडत असतात तर त्यासुद्धा दूर होत असतात. तर नक्की देवघराचे जे हे नियम आहेत तर ते तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यानुसारच आपल्या देवघराची रचना ठेवा आणि त्याचबरोबर या नियमांच्या अंतर्गतच तुम्ही देवपूजा करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.